सैफुल येथे आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते उद्घाटन युवराज राठोड सैफूल येथे डॉक्टर योगेश राठोड व डॉक्टर शीतल पवार राठोड यांनी नव्याने सुरू केलेल्या आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलचे विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते शनिवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास उद्घाटन करण्यात आले यावेळी बंजारा समाजाचे धर्मगुरू श्री जुगूनू महाराज विजयपूरचे देवानंद चव्हाण डॉक्टर योगेश राठोड डॉक्टर शीतल पवार राठोड डॉक्टर नितीन तोशनेवाल डॉक्टर चन्नाप्पा पवार सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड सरपंच विजय राठोड शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतुबर तालुका प्रमुख संदीप राठोड महाराष्ट्र वस्तीगृह महामंडळाचे जिल्हाध्यक्ष सुरेश पवार माजी नगराध्यक्ष लाला राठोड मोतीराम चव्हाण नाम पवार पिंटू चव्हाण भीमराव राठोड अनिता राठोड मीनाक्षी राठोड यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना जलसंधारण मंत्री संजय राठोड म्हणाले डॉक्टर व डॉक्टर शीतल पवार राठोड यांनी कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता अहोरात रुग्णसेवा केली आहे ते सेवाभाई वृत्तीने रुग्णसेवा करीत आहेत या आधार हॉस्पिटलमध्ये आधुनिक उपचार पद्धती उपलब्ध असून त्याचा फायदा रुग्णांना होणार आहे आलेला रुग्ण हा तंदुरुस्त होऊन आरोग्यदायी जीवन जगेल यात शंका नाही तसेच सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड हे आपले बंधू परिवार आणि या हॉस्पिटलसाठी मोठे आधार असल्याचे गौरवोद्गार मंत्री संजय राठोड यांनी बोलताना काढले आधार हॉस्पिटलने राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध आरोग्य योजना या पुढील काळातही राबवाव्यात शासनाकडून काही मदत लागल्यास आपण तत्पर आहोत अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत याचा आपल्या सर्वांना मनापासून आनंद या ठिकाणी आहे सोलापूर शहराच्या वैभवामध्ये या हॉस्पिटलमुळे किंवा या केअर हॉस्पिटलमुळे खऱ्या अर्थानं वैभवामध्ये भर पडलेली आहे सर्वसामान्य रुग्णांना आधार देण्यासाठी हे आधार क्रिटिकल आणि केअर हॉस्पिटल या ठिकाणी कार्यान्वित राहणार आहेत आणि योगेश भाऊ राठोड डॉक्टर आणि शीतलताईचं आता थोडक्यामध्ये मला या ठिकाणी समजलं की जेव्हा कोविडचा कोरोनाचा काळ होता त्यावेळेस जीवाची न करता योगेश भाऊनी या ठिकाणी रुग्णांना जी सेवा पुरवली ती आपल्या सर्वांसाठी अतिशय गर्वाची आहे अभिन अभिमानाची आहे आणि कौतुक त्यांचं करावं तेवढं शब्द या ठिकाणी कमी पडतात खर तर युपीएससी च शिक्षण घेण्याचं त्यांचा प्रयत्न होता आणि अशामध्ये हा जो व्याप आहे डॉक्टर म्हणल्यानंतर त्यांचं जीवन दोघांचे हे स्वतःसाठी राहत नाही दुसऱ्यांसाठी हे जीवन ते जगतात आणि या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं योगेश भाऊ आणि शीतलताईंचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो जास्तीत जास्त या ठिकाणी लोकांची सेवा रुग्णांची सेवा त्यांच्या हातातून घडो त्यांना सुख समृद्धी भरभराटी आणि आरोग्यमय जीवन स्वतः या ठिकाणी मिळो अशा पद्धतीचा प्रार्थना सुद्धा परमेश्वराकडे करतो आणि या दोघांना खऱ्या अर्थानं सपोर्ट देण्याची भूमिका म्हणजे युवराज तर आधारच आहे म्हणून त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आज हे हॉस्पिटल खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे थोड्याच दिवसामध्ये मला खात्री आणि विश्वास आहे की याच्यापेक्षा मोठा हॉस्पिटल सेपर ब्रिडेच त्याच्यासाठी उद्घाटनासाठी मला बोलवा डोळ्याला आणि अशा सुविधीच्या या ठिकाणी मी व्यक्त करतो मला या ठिकाणी बोलावे आणि माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मी परिवारातलाच एक सदस्य आहे राठोड बनल्यानंतर प्रश्नच नाही माझं हॉस्पिटल आहे माझं भाऊ असं समजतो आणि भविष्यामध्ये गोरगरीब लोकांना या ठिकाणी सेवा देण्यासाठी ज्या ज्या सरकारच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आहेत त्याही योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य व्हावं अशा पद्धतीचं अपेक्षा व्यक्त करतो कारण मी पाहतो की सर्वसामान्य माणूस हा जेव्हा एखाद्या दोन्ही लोक म्हणायचे की दवाखान्याची पायरी चढायची नाही कोर्टाची पायरी कधी करायची असे दोन्ही लोक सांगायचे खरं आहे की कोर्टामध्ये माणूस जाऊ नये अशा पद्धतीची भूमिका आपले लोक जुने लोक जुने प्रत्येकाचं आरोग्य हे चांगलंच असलं पाहिजे कोणाला जाण्याची वेळ येऊ नये परंतु आता चांगला उपचार हे मिळणं सुद्धा महत्वाचं आहे आणि म्हणून चांगल्या उपचारासाठी या ठिकाणी हे आधार क्रिटी हॉस्पिटल या ठिकाणी आज लोकांच्या सेवेमध्ये रुग्णांच्या सेवेमध्ये कार्यान्वित झालेलं आहे मला वाटतं या ठिकाणी चांगली सेवा तर मिळतेच आणि चांगल्या सेवेसोबत एक विश्वास योगेजींचा आहे लोकांमध्ये आहे मी अनेक लोकांच्याबद्दल या ठिकाणी जेव्हा चर्चा केली आहे तर एक चांगलं उपचार पद्धती आणि नवीन आता खऱ्या अर्थानं आरोग्यामध्ये वेगवेगळे विज्ञानाचा युग आहे वेगवेगळे शस्त्रक्रिया असतील वेगवेगळे उपचार असतील हे ज्या पद्धतीनं गरज आहे त्या पद्धतीचा सर्व उपचार या ठिकाणी योगीजी आणि शीतलताईच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून एक सोलापूरांचा खऱ्या अर्थानं एक वैभवाने या हॉस्पिटलच्या माध्यमातून भर पडलेली आहे आपण सर्व त्यांचं अभिनंदन करूया त्यांना शुभेच्छा देऊया ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा